उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
ज्या कंपनीचे जयकुमार रावल हे भागीदार आहेत, तीन हजार शहाऐंशी त्यांच्या मालकीचे शेअर आहेत. त्या Jaykumar agro industries private limited या कंपनीने खाजगी मार्केट करण्याकरता निंबू तालुका सिंदखेडा येथील अकरा सर्वे नंबर अकरा क्षेत्र दहा एकर एकोणावीस गुंठे हे अस्तित्वात नसलेल्या महिलेकडील नावाने बोगस महिला उभी करून यांनी हे खरेदी केले आहे. याबद्दल ज्यांनी ती बोगस खरेदी केली त्यांच्या विरुद्ध सिंदखेडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तीन ऑब्लिक बारा हा गेल्या तेरा वर्षापासून दाखल झाला आहे. अजूनही त्या गुन्ह्याचा पूर्ण तपास झालेला नाही. काय आता एका मंत्र्याने अशा बोगस महिला उभे करून खरेदी करून घेणं आपल्या कंपनीच्या हितासाठी हे अत्यंत नैतिक कृत्य आहे असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं आहे. काय राज्याचे मुख्यमंत्री म्हणून प्रतिभाताई पाटील यांची जमीन जाते, त्यानंतर दौंडाच्या शहरामध्ये मध्यभागी असलेली सिंधी कॉलनीच्या समोर जवळची साडेचार एकर जमीन जातणे आणि आता ही दहा एकर एकोणावीस जमीनची जमीन बोगस उभा महिला उभी करून खरेदी करणे, काय या भूमाफिया नाही म्हणायचं काय म्हणायचं? आणि असे माफिया या मंत्रिमंडळामध्ये भरलेले आहेत. ठीक आहे.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.